नमस्कार, उदयपूरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. उदयपूर जर्नीतील आपली पुढची ठिकाणं आहेत फतेहसागर लेक आणि फतेहसागर लेकच्या समोर असलेलं फिश ॲक्वॅरियम, जे अंडरग्राऊंड फिश ॲक्वॅरियम आहे. तर आपण आज ते बघणार आहोत. तर सर्वात आधी आपण बघूया फतेहसागर लेक. फतेहसागर लेक म्हणजे फतेहसागर तलाव हे उदयपूरची निसर्गरम्य अशी शान आहे. फतेहसागर तलावाची निर्मिती सतराव्या शतकात महाराणा जयसिंग यांनी केली. पुढे अठराशे एकोणनव्वद साली महाराणा फतेहसिंह यांनी त्याचे पुनर्निर्माण करून डॅम बांधला. म्हणूनच या तलावाचे नाव फतेहसागर असे ठेवण्यात आलेले आहे. हा तलाव आरावली पर्वतांच्या कुशीत वसलेला असून उदयपूर शहराच्या पश्चिम भागात आहे. फतेहसागरमध्ये नेहरू गार्डन येथे तुम्ही जाऊन बोटिंग करू शकता. तसंच संध्याकाळी येथे लाईट शो, फाउंटन शोसुद्धा असतो. फतेहसागरच्या तलावाच्या आजूबाजूला जो रस्ता आहे तिथे तुम्ही मस्तपैकी पायी फेरफटका मारू शकता, सायकलिंग करू शकता. तलावाच्या आजूबाजूला आरावली पर्वत रांगा आहे. हिरवळ आणि शांतता तुम्ही अनुभवू शकता. खास करून जर सकाळी आणि संध्याकाळी या तलावाचे सौंदर्य तर फारच मनमोहक दिसते. मान्सून आणि थंडीच्या दिवसात फतेहसागर लेक हा अतिशय सुंदर वाटतो. चला, आता फतेहसागर लेकच्या समोर असलेलं आपण फिश ॲक्वेरियममध्ये जाऊया. फिश ॲक्वेरियममध्ये तुम्ही काय काय करू शकता? फोटो स्पॉटवर तुम्ही थ्री डी चित्राबरोबर फोटो काढू शकता. खूप ठिकाणी तुम्हाला सेल्फी पॉईंट दिसून येतील. मासे आणि तुम्ही एकाच फ्रेममध्ये, एका सुंदर ग्लास टनलमध्ये, ज्यामधून मासे तुमच्या आजूबाजूला पोहत असतात, अगदी समुद्रात असल्याचा अनुभव मिळतो. तसंच टच पूलमध्ये लहान मुले, पर्यटक माशांना सौम्यपणे स्पर्शही करू शकतात. बॉडी मसाज, पायाचे फूट मसाज घेऊ शकता. शॉपिंगही करू शकता. पायावरील डेड स्किन हटवण्यासाठी डॉक्टर फिशचा फिश स्पा तुम्ही घेऊ शकता. दहा ते पंधरा मिनटाची ही थेरपी आहे. येथे व्हर्च्युअल गॉगल लावून समुद्राखालील सफर अनुभवता येते. हे यंग जनरेशनला खूपच आवडते. तसंच येथील रेस्टॉरंटमध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या पदार्थाचं सेवनही करू शकता. खूप मजा येते, धमाल मजा मस्ती येते फिश ॲक्वेरियममध्ये. चला तर मग बघूया फिश ॲक्वेरियम. फिश ॲक्वेरियममध्ये तिकीटचे दर हे सास एकशे सहासष्ट रुपये पर पर्सन आहे. आतमध्ये एंट्री केल्या केल्या सेल्फी पॉईंटवर तुमचे मस्त सुंदर फोटो घेतले जातात आणि जर तुम्हाला ते फोटो हवे असतील तर त्याचे चार्ज देऊन तुम्ही तो फोटो खरेदी करू शकता. उदयपूरमधील फतेहसागर तलावासमोर असलेले फिश ॲक्वेरियम म्हणजे अंडर the sun aquarium हे राजस्थानातील आणि भारतातील एक अत्यंत लोकप्रिय आणि आधुनिक असे फिश ॲक्वेरियम आहे. फतेहसागर तलावाच्या पूर्व किनाऱ्यावर उदयपूर शहरात नेहरू पार्कजवळ राजस्थानातील सर्वात मोठे सार्वजनिक असे हे फिश ॲक्वेरियम आहे.
जगभरातून आणलेल्या दीडशेपेक्षा अधिक प्रजातीचे सागरी आणि गोड्या पाण्यातील मासे तुम्हाला येथे आढळून येतील. येथे तुम्ही fish spa zone, touch pool, तसंच गा glass tunnel, three D L E D lighting, three D effects यासारख्या गोष्टी तुम्ही अनुभवू शकता. Angel fish, clown fish, shark fish, oscar, red tail shark, gold fish, crab आणि स्टार फिश, बटरफ्लाय फिश हे सगळे वेगवेगळ्या प्रजातीचे फिश तुम्ही इथे बघू शकता. सकाळी आठ ते अकरा वाजेपर्यंत रात्रीचे हे फिश ॲक्वेरियम ओपन असते. संपूर्ण आठवडाभर हे ओपन असते. साऱ्या जातीचे फिश पाहून आम्ही तर थक्क झालो. लहान मुलं अक्षरशः माशांना हात लावत होते. चौघेही आम्ही खूप थकलो म्हणून मसाज चेअरवर मस्तपैकी मसाज घेतली. सुनबाईंनी शॉपिंगही केली, तर चौघांनी मसाज घेतली. येथे काही जणांनी फूड स्पासुद्धा घेत होते. तसंच काही जण गॉगल लावून समुद्राखालील अनुभव अनुभवत होते. आम्हाला खूप चालून चालून भूक लागली म्हणून तेथील एका रेस्टॉरंटमध्ये आलो. मस्तपैकी कोल्ड कॉफी, चहा, मॅगी, पनीर पकोड्याचा मस्त आस्वाद घेतला. एक नंबर रेस्टॉरंट आहे आणि येथील चव तर एक नंबर लागली. खरोखर खूप सुंदर चवीचे पदार्थ येथे मिळतात. तुम्ही उदयपूरला जात असाल तर अंडर the sun aquarium हे ठिकाण अजिबात चुकवू नका. हे एक आधुनिक, शिक्षणात्मक आणि आनंददायक असे ठिकाण आहे.